ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं निवेदन भाग पहिला. स्थितिकाली संहार कसा? ओव्या आहेत चारशे एक्क्याण्णव ते चारशे अठ्ठ्याण्णव आणि गीतेचा श्लोक आहे छत्तीसावा. संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं की ते सर्व संहारक रूप पाहून अर्जुन घाबरून गेला आणि देवाला प्रणाम करून बोलू लागला. आता तो श्रीकृष्णांना काय म्हणत आहे ते सांगत आहे. श्लोक छत्तीसावा. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रहृषत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्ध संघाः. हे ऋषिकेशा, तुझ्या महात्म्याने जग हर्ष व प्रेम पावते हे योग्यच आहे. भयभीत राक्षस दशदिशा पळत आहेत. सर्व सिद्धांचे समुदाय तुला वंदन करीत आहेत.
ना तरी अर्जुना मी काळू आणि ग्रासीजे तो माझा खेळू, हा बोलू तुझा कीर अढळू मानू आम्ही.
की अर्जुना, मी सर्व भक्षक काळ आहे आणि सर्वांचा नाश करणे ही तर माझी लीलाच आहे. हे जे तुझे बोलणे ते आम्ही खरोखर खरे मानू.
परी तुवाजी काळे आजी स्थितीची ये वेळे, ग्रासीजे हे न मिळे विचारासी.
परंतु हे परमेश्वरा, आपण जे काळ त्यांनी आज स्थितिकाली पालन करण्याच्या वेळेसच जगाचा संहार करावा हे माझ्या विचाराशी जुळत नाही.
कैसेनी अंगीचे तारुण्य काढावे, कैचे नव्हे ते वार्धक्य आणावे, म्हणून करू म्हणसी ते नव्हे बहुत करुनी.
शरीरात असलेले तारुण्य कसे नाहीसे करावे व नसलेले म्हातारपण कोठून आणावे? या गोष्टी जर करू म्हटले तर जशा व्हावयाच्या नाहीत त्याप्रमाणे जरी तू या स्थितीकाली संहार करू म्हणतोस तरी ते बहुत करून होणार नाही.
हा जी चौपाहारी न भरता, कोणीही वेळे श्री अनंता, काय माध्यानी सविता मावळतू आहे.
अहो देवा, चार प्रहर दिवस भरला नसताच कोणत्या तरी वेळेला सूर्य मध्यान्ही म्हणजे दोन प्रहरी मावळला आहे का?
पै तुझ अखंडिता काळा, तिन्ही आहा ती जी वेळा, त्या तिन्ही परी सबळा आपुला लिया समयी.
देवा, अखंडित असे जे आपण काळ त्या आपल्यास तीनही वेळा म्हणजे उत्पत्ती, स्थिती व लय आहेत, परंतु या तिन्ही वेळा आपापल्या समयास पूर्ण सामर्थ्यवान आहेत.
जे वेळी हो लागे उत्पत्ती, ते वेळी स्थिती प्रळयो हारपती, आणि स्थिती काळी न मिरवती उत्पत्ती प्रळयो.
ज्या वेळेस उत्पत्ती व्हावयाला लागते त्या वेळेला स्थिती व प्रलय या दोन्ही अवस्था नाहीशा होतात आणि स्थितीच्या वेळेस उत्पत्ती व प्रलय या दोन्हीही दिसत नाहीत.
पाठी प्रळयाची वेळे उत्पत्ती स्थिती मावळे, हे कायसे नाही नढळे अनादी ऐसे.
उत्पत्ती स्थितीचे मागून येणाऱ्या प्रलयाच्या वेळेला उत्पत्ती व स्थिती या दोहोंचा लोप होतो. ही व्यवस्था कशानेही बदलत नाही असा क्रम अनादी कालापासूनचा आहे.
म्हणून आजी तव भरे भोगे, स्थिती वर्ती जत आहे जगे, एथ ग्रासीसी तू हे न लगे माझ्या जीवी.
म्हणून आज तर स्थितीकाली जग हे भोगाच्या भरात वागत आहे. म्हणून या स्थितीकाली तू कालरूप श्रीकृष्ण त्या जगाचा संहार करशील हे माझ्या मनाला पटत नाही. छत्तीस ते सेहेचाळीस या अकरा श्लोकांमध्ये अर्जुनानं भगवंतांना उद्देशून निवेदन केलेलं आहे. वर्णन, स्तवन, नमन, क्षमायाचना आणि प्रार्थना अशा विषयांनी हे निवेदन युक्त आहे. विश्वरूपाच्या अद्भुततेचे वर्णन वास्तविक आधी संजयानं दहा ते चौदा या श्लोकांमध्ये केलेलं आहे. नंतर अर्जुनाने पुन्हा पंधरा ते एकतीस श्लोकांमध्येही केलेलं आहे व नंतर अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारलेला आहे की असला भयंकर देह धारण करणारा तू कोण आहेस? त्यावर मी लोकांचा संहार करणारा काळ आहे, मीच त्यांना ठार मारलेला आहे, तू फक्त निमित्त हो असं भगवंतांनी उत्तर दिल्यावर वास्तविक त्या संबंधी अर्जुनानं काही बोलायला हवं होतं, पण त्या संबंधी काही न बोलता तो छत्तीस ते चाळीस या चार श्लोकांमध्ये पूर्वीच्या स्तुतीपाठाची पुनरावृत्ती करत आहे. ही थोडी विसंगती गीतेच्या श्लोकात दिसून येते. या श्लोकात अर्जुन श्रीकृष्णांना म्हणत आहे की भगवंतांचा असा काही महिमा आहे की सर्व जगच आनंदित होतं व भगवंतांवर प्रेम करतं. राक्षस मात्र भीतीनं पळून जातात, तर सिद्धांचे समुदाय भगवंतांना वंदन करतात. ज्ञानदेवांनी श्लोकाचा अर्थ स्पष्ट करण्यापूर्वी सर्वसामान्य मनुष्यांना पडणारा प्रश्न अर्जुनाच्या मुखाने वदवलेला आहे. श्लोकात त्याला आधार नाही. अर्जुन भगवंतांना म्हणतो की तू काळ आहेस व सर्वांना ग्रासणे हा तुझा खेळ आहे, पण काळ असला तरी स्थितिकाळी ग्रास करत नाही. स्थितिकाळ असतो तेव्हा प्रलयकाल संभवत नाही. शरीरात ज्याप्रमाणे बालपण, तारुण्य व म्हातारपण एकाच वेळी संभवत नाही, यातील एकच गोष्ट एका वेळी असू शकते. एकाच वेळी तिन्ही गोष्टी संभवतील का? सूर्याने सायंकाळीच मावळले पाहिजे, तो मध्यान्ही कसा मावळेल? तेव्हा अवेळी भगवंत संहार करतील ही गोष्ट अर्जुनाला पटत नाही, कारण उत्पत्ती, स्थिती व प्रलय या गोष्टी एकामागून एक घडत असतात. अनादी अशी ही रचना चालत आलेली आहे. त्या आपापल्या वेळीच उत्पन्न होतात व एकेका व एका वेळी एकच स्थिती असू शकते. मग स्थितीकाळी प्रलय कसा संभवेल? त्यामुळे स्थितीकाळी जगाचा संहार होणार नाही असं अर्जुनाला वाटतं. पुढे ज्ञानदेवांनी श्लोकाचा अर्थ विवरून सांगितलेला आहे, तो भाग आपण उद्या पाहू.